नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन सृष्टीत असे बरेचसे अमराठी कलाकार आहेत जे मराठी नसून सुद्धा मराठी मनोरंजन विश्व गाजवताना दिसत आहेत. तर बघूया या व्हिडिओमध्ये असेच काही अमराठी कलाकार ज्यांनी मराठी विश्व गाजवले. तत्पूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर या यादीमध्ये पहिला कलाकार आहे ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनची भूमिका साकारणारा अभिनेता अमित भानुशाली. अमित भानुशाली हा मूळचा गुजराती आहे, परंतु त्याचं संपूर्ण शिक्षण मुंबईतच झालंय, त्यामुळे तो चांगला मराठी बोलतोय. सध्या तो ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत प्रमुख भूमिका साकारतोय. या अगोदर सुद्धा त्यांनी काही मराठी मालिकांमध्ये प्रमुख भूमिका साकारल्यात. दुसरा अभिनेता आहे कुणाल शुक्ल. सध्या कुणाल शुक्ल हा लक्ष्मी निवास या मालिकेत प्रमुख भूमिका साकारतोय. सिद्धराज गाडे पाटील असं त्याच्या भूमिकेचं नाव आहे. या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिले. अमराठी असून सुद्धा तो चांगलं मराठी बोलताना दिसतोय. पुढचा अभिनेता आहे नीरज गोस्वामी. नीरज गोस्वामी हा सध्या झी मराठीवरील तुला जपणार आहे या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसतोय. नीरज हा मूळचा भोपाळचा आहे, परंतु तोही चांगलं मराठी बोलताना दिसतोय. या यादीमधील पुढील अभिनेता आहे अंकित मोहन. अंकित मोहन हा अभिनेता मूळचा उत्तर भारतीय असून सुद्धा तो बऱ्याचशा मराठी चित्रपटांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारताना दिसतोय. त्यांनी साकारलेल्या सर्वच भूमिकांना प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं आहे. या यादीमधील पुढचा अभिनेता आहे ऋषी सक्सेना. ऋषी सक्सेना याने झी मराठीवरील काहे दिया परदेस या मालिकेतून एंट्री घेतली होती. ऋषी सक्सेना हा मूळचा राजस्थानी आहे, परंतु बऱ्याचशा मराठी चित्रपटात आणि मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. या सर्वच भूमिकांना मराठी प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली आहे. या सर्वच नावामध्ये आघाडीचा अभिनेता आहे तो म्हणजे जितेंद्र जोशी. जितेंद्र जोशी हा मूळचा राजस्थानी म्हणजे मारवाडी आहे. जितेंद्र जोशी याने सुद्धा बऱ्याचशा मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमधनं महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांनी सहज सुंदर मराठी बोलीभाषेने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या यादीमधील पुढचं नाव आहे मनोज जोशी. मनोज जोशी हे सुद्धा मूळचे गुजराती आहेत, पण त्यांनी सुद्धा बऱ्याचशा मराठी मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वाची भूमिका साकारली आहे. सध्या ते मराठीसह गुजराती चित्रपट आणि नाटकांमध्ये सुद्धा महत्त्वाची भूमिका साकारताना दिसत आहेत. तर या काही अमराठी कलाकारांनी मराठी विश्व गाजवलं आहे. तर या काही कलाकारांपैकी तुमचा कोणता फेवरेट कलाकार आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.